ही मराठा आता बरंही मागं आटणार नाही आता सगळं झालेलं आहे फक्त अंमलबजावणी हा मराठ्यांच्या समोरचा प्रश्न आहे त्यामुळं मराठी लढण्यासाठी आणि ती अंमलबजावणी मिळवण्यासाठी सज्ज आहे मराठा समाजाला माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे की उद्या आपली बैठक आहे त्या उदर कोणी कोणचं कुन आंदोलन करू नका शांत राहा सगळ्यांनी शांततेने घ्या संयमानं आरक्षण आरक्षणाच्या आंदोलनाच्या बाबत सगळं संयमानं आणि शांततेने करायचं उद्या आपला समाज आणि आपण सगळेजणं मिळून पुढची आंदोलनाची कायमची दिशा ठरवणार आहे कायम आंदोलनाची दिशा त्यामुळं आपण सगळ्या ठरवूया कारण आपल्याला जिंकायचं आपल्याला हटायचं नाही आहे आपल्याला जिंकायचं आपण आत्तापर्यंत जिंकलेलो आहेत त्यामुळं मराठा समाजाला राज्यातल्या पूर्ण विनंती की उद्या बारा वाजता बैठक आहे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या बैठकी लिहायचं आहे परंतु माझं म्हणणं असं आहे की शक्यतो सगळ्यांनीच उद्याच्या बैठकीला अंतर्वालीत या लांबचे असतील तर रात्रीतून निघा आज दमानं प्रवास करा आणि जवळच्या म्हणजे उद्या बारा वाजेपर्यंत पोहोचला तर आपण तुम्ही तरी आपल्याला बैठक सुरू येईल फक्त आंदोलनाची दिशा ठरेपर्यंत एकाही मराठा बांधवांना कोणतंही रात्री किंवा असं काही आंदोलन करू नका दिशा ठरल्याच्या नंतर आपण सगळेजणं मिळून आंदोलन करू कारण विषय आपला थोडा राहिला आहे फक्त अंमलबाजवण्याचा ते तर एका हिसक्यात आपण घेणार आहे त्याची काळजी करायची नाही आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय ओबीसीतून आपण एक इंचही हटत नाही त्यांना आंदोलनही बंद होत नाही त्याची काळजी करायची गरज नाही हे कसं देत नाही त्याचं आपण बघू फक्त उद्याची बैठक होईपर्यंत सगळे शांत राहा आणि सगळ्यांनी बारा वाजता बैठक उद्या आंदोलनाची महाराष्ट्राची दिशा ठरवली जाणार तुम्ही आंदोलनावर ठाम आहात उद्या दिशा ठरवणार आहात पण आज मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळलेला आहे आणि आज मराठ्यां मराठ्यांसाठीचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे आणि चांगला दिवस आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते शंभर दीडशे जणाला आरक्षण लागतंय ते दिले मुख्यमंत्री साहेबांनी त्याबद्दल आम्ही त्यांचं मोठ्या मनानं कौतुक पण केलं ना, के ना? स्वागत पण केलं मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारनं आरक्षण दिले त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे असं बोललो सुद्धा आपण परंतु आणखीन आनंद राहिला असता की तुम्ही याबरोबर सगळ्या सोयींची जर अंमलबाजीने केली असती तर अख्खा महाराष्ट्र तिकडे गुलाल घेऊन पळाला असतं आता त्यांना कोण करू देत नाही आहे की त्यांनाच काही अडचण आहे करण्यासाठी मुद्दाम हे आता आंदोलन सुरू झाल्याशिवाय स्पष्ट होत नाही जाऊ द्या त्यांचं काय असं आम्हाला माहिती नाही परंतु मराठींची मागणी ती आहे मराठ्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवे कारण हे आरक्षण याच माझ्या गोरगरीब मराठ्यांनी दिलेलं आहे कारण शे दीडशे जणांना लागता येते त्यामुळं याच आंदोलनामुळं तो कायदा मागासवर्ग आयोग ठे झालेला आहे आणि मराठा समाजाला ज्या शंभर पण शंभर दीडशे जणांना लागते दोघं तिघांची मागणी होती त्यांच्यासाठी मिळालं आहे पण त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांना जास्तीचं जा महत्त्व देऊन त्याची अंबोलबेवण होईनाशा करोडो मराठ्यांना वाटलं होतं मग मात्र गुलालात आणखीन मजा आली असती आणि तो गुलाल काय असतो मग मात्र मुख्यमंत्री साहेबांनाही दिसला असता त्यांच्याही डोक्यावर तो पड नक्की पडला असतं परंतु कोणाचा दबाव किंवा काय माहीत नाही आम्हाला तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषय बाजूला ठेवला आणि जे आरक्षणाची आवश्यकता नाही जे मराठ्यांना पोरांना ते धोकादायक तेच नेमकं दिलं गेलं बघू पण आम्ही मिळू सरकारनं कसं देत नाही ते आम्ही बघू आणि अंमलबाजून आम्ही मिळून दाखवू सरकारच्या वतीनं तुम्हाला आवाहनही करण्यात आलेलं आहे की मराठ्यांसाठी हा योग्य निर्णय घेतला आहे त्यानंतर पुढच्या काळातसुद्धा चांगला निर्णय घेतला जाईल सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातलं सुद्धा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यामुळं आंदोलन हाती घेऊ नये असं एक आवाहन केलेलं आहे पर्याय नाही ना आम्हाला गोरगरीब मराठ्यांना आंदोलनाशिवाय पर्याय नाही श्रीमंत मराठ्यांनी दोघा तिघांनी सांगितलं तर आधी विशेष सुद्धा लागलं कायदासुद्धा लगेच पारित पण झाला खरं तर श्रीमंतांनी गरिबांना द्यायला पाहिजे होतो तर हे आरक्षण दहा टक्के दिलेलं ते गोरगरीब मराठ्यांनीच दिलं आहे तुम्हाला परंतु गोरगरिबांची जी मागणी होती ओ भीस होत ते आरक्षण मात्र तुम्ही दिलं नाही आणि त्या सगळ्या स्वरांची अंमलबजावणी केली नाही तुम्हाला नाराजीला सामोरं जावं लागणार त्याला नावी मी काय करू शकत नाही आहे कारण आम्ही मराठे आमच्या न्यायासाठी लढतो आहे आम्हीसुद्धा मराठेच आहोत तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंबलबाजवणीच केलेले दाखव ते शिवसेनेचे प्रवक्ते भरत गोगावले असं म्हणाले की तुमची नाराजी दूर होईल आणि ते मान्य करावं लागेल की आज आजचा कायदा तुम्ही काही चुकीचं झालं नाही मला असं वाटतं की जरांगी पाटील यांनी आता थांबावे झाले तेवढे पुरे झाले असं भोगावले आम्ही कधी म्हणलो झालेला कायदा चांगला झाला ना याच गोरगरीबांना दिला याच आंदोलनानं तुम्हाला ते दिलंय टास्क फोर्स गठीत झाला मागासवर्ग आयोग गठीत झाला आरक्षण मिळालं आम्ही कधी नाही म्हणालो आम्ही कधी स्वीकारलं नाही ते स्वीकारलंयच परंतु मराठ्यांची मूळ मागणी ओबीसीतून आरक्षणाची आहे तिथं आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काच आहे आणि सगळे ज्यांच महाराष्ट्रात नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून अधिसूचना काढून कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करून मराठ्यांना ज्यांना नोंदी नाहीत त्यांना सगळ्या सोय्यांच्या माध्यमातून द्यायचं त्याचं काय झालं त्याच्यावर बोला ना नका सांगू या सगळ्या तुमच्या भूमिकेवर छगन भुजबळ असं म्हणाले की हे मारुतीचं शेपूट आहे वाढतच जाणार आहे आणि एक माणूस महाराष्ट्राला वेटीस जर त्याच्यावर कारवाई का होणार नाही मग सगळं शेपूट घेतो का तुलाच यंग रेड त्याचे सगळं वाटोळं करून ठेवलं इतका विषारी विचाराचा समाजाला परवडणार नाही किंवा आम्ही बघतो सगळ्याश्वऱ्यांची मागणी कशी घ्यायची त्याला तर काय एवढं डोकं असतं तर एवढं खराब वातावरण त्यांनी केलंच नसतं राज्यात खराब वातावरण केल्याने मोका झाला तो कोणत्या पक्षात जाय त्या पक्षाचा कार्यक्रमच ह्या यावेळेस कोणत्याही जाय त्या पुऱ्या पक्षाचाच कार्यक्रम या वेळेस जरा नितेश राणे असे त्यांना तुला जे पक्ष तुझ्या पक्षात किंवा तुला घेतील त्या पक्षाचा निधारा झाला म्हणायचा तो यामुळे मग तो होतो वेगाने दर नितेश राणे असे म्हटले की मराठा आरक्षणासंदर्भात जो काही निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला पटलेला आहे दहा टक्के नोकरीच आणि शैक्षणिक आरक्षण आहे या आरक्षण कोर्टात देखील टिकेल मनोज जरांगे यांनी देखील समजून घ्यावं की मराठा समाज या निर्णयाने आनंदी झालेला आहे आपला आनंद तो व्यक्त करत आहे जल्लोष करायचा आहे त्यामुळे त्यांनी थोडा सहमाची भूमिका काय हा चला घ्या पुढे माहिती एक वेगळी मागणी केली त्यांनी असं म्हंटलय की मराठा समाजाला मराठा विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळते जे काय मिळतंय ते आता ओबीसी विद्यार्थ्यांना पण मिळावं ही मी उलट मागणी करतो असं भुषबळ म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेत काय म्हणला मराठा विद्यार्थ्यांना आता सवलती किंवा ज्या काही लाभ मिळतोय ज्या काही गोष्टींचा त्या आता ओबीसी विद्यार्थ्यांना मिळावं अशी उलट मागणी त्यांनी केली ते बदिर झालेलं आहे पहिलेच त्याला फक्त खावाला वाटतं कुंकुण वरबडितो ओटच भरत नाही त्याचं केंद्रापर्यंत खातो एकटाच अर्ध्या ओबीसीचं सर्वसामान्य खालच्या जातीचं तोच खातो आता बोलता बोलता धनगरांदार आरक्षणाचा कार्यक्रम करून टाकला आता आणखीन घे म्हणजे सगळं उडायला पाहिजे आम्हाला जे येते त्याला पाहिजे आणि त्याला जवळ होतं तवर आम्ही तसलं हट्ट नाही केला की त्याला जे येते आम्हाला पाहिजे एकदम गेलेले ते, ते ते मी तर म्हणतो तुम्हाला त्याचे प्रश्नच घेत जाऊ नका आता त्याला यादीतूनच काढून टाका या ते प्युअर कामातून गेलेले आहेत आता ते म्हणायला ते सत्यसुद्धा आहे तर अधिसूचना तुम्ही काढता आणि चर्चाच तुम्ही घडवून आणत नाहीत त्याचा अर्थ दुसरा होतच नाही परंतु आम्ही समर्थ आहेत आम्ही सज्ज झालेलो आहेत दोन तीन दिवसापासून आम्ही आंदोलन आता न्यायासाठी सुरू करतोय म्हणाले की माझ्यावर हल्ला झाला अटक तो यावर हल्ला राहिलं काय मरेल सगळ्या दुन्याचं तुला चालता येणार ना तुला मारून का करतो तो हल्ला व्हायला त्याला आणि तो हल्ला करणार असं हे का मराठा नाही तो हल्ला करून काय गान खराब आता करून ना तो आज काय हल्ला करायला बरगड कर मोडून गेला सगळ्या दुन्याचा तू तो असं टपकणार आहे आपोआप वर जशी तसं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन घरात बसल्या बसल्याच कागद खाशीन दोन चार तुझ वरच्या गेलेला माहित नाही व्हायचं टेन्शनातच नुसते तुला कोण मारीन काय याला सगळ्या जुन्याचं वयाला गेलेलं तू तुला काय मारीन को जेव जाती वाद करतो त्याच्या मनात हमेशा पापे आणि विषारी विचारी आहेत याला कोण कोण मारत असल्याला त्याला काय याच्या त्याला आणखीन एखादी केस माग घ्यायचा म्हणून म्हणून धनगर बांधवांचा आणि वंजारे बांधवाचा उपयोग करून घेतला मोठ्या वर्गाचा केशात दोन तीन माग आता यासला बोंबलून मरण मरण म्हणून आणखीन दोन तीन घेशीन याला सवयची ती पहिल्यापासून दुसऱ्याचा वापर करून स्वस्वार्थ साधायचा आणि राजकारण आपलं साधून घ्यायचं कारण तू राजकारणी या आजच्या कायद्याच्या अनुषंगानं दोन्ही बाजूनं सांगितलं तर एक तर हा कायदा टिकेल आणि दुसरे काही जण असं म्हणतात की हा टिकणारच नाही तर कायदेतज्ञ बापट सरांनी सांगितलेलं आहे की नाही आता त्याच भानगडीतच नाही पडायचं ते टिकून येतं नाही टिकू दिलं याचं स्वागत केलं आम्ही दिलंय ना सरकारनं चला ते स्वागत केलं परंतु आम्ही केलेलं मराठ्यांनी केलेलं मागणीचं काय दोन तीन जणांनी मागणी केली ती झालं दिलं चला याच आंदोलनाने दिलं याच गोरगरी मराठ्यांनी त्यांना दिलं पण मूळ करोडो मराठ्यांची जी मागणी सगळ्या शहरेची अंमलबाजवणीची ओबीसी याचं काय झालं ते सांगा बाकीचं सांगत नका बस तुम्हाला बडबड उगा आता तुमची बडबड ऐकली सहा महिन्यात दुसरं बाळासाहेब बाळासाहेब किती साठ सत्तर वर्ष घेतो का वेळ वेळ लागन वेळ लागन घेतला ना सहा महिने आता आंदोलनच आम्ही करतो बरोबर आता नाही त्या पहिला जसं बापट सर म्हणाले तर दुसरीकडे सराटे असं म्हणाले की आता कोणीही या कायद्याला आव्हान देऊ शकत नाही जर दिले बी सी वर्ग ठरवलेला आहे आणि हा वर्ग घटनात्मक आरक्षणास पात्र असला एकमेव वर्ग आहे असा त्यांचा दावा आहे तेवढं आव्हान जरी दिलं तर ओबीसी बी जे एन टी एस बी सी आरक्षणच रद्द होईल असं त्यांचा जे होईल अभ्यासकांचा अभ्यास वेगळा असतं आमचा अभ्यास सगळ्या सोयीच्या अंमलबाजवणीकडे ओबीसी आरक्षण ते जे होईल ते होईल आता

ते आले की ते नाही ते आली की ते नाही तू कोणालाच खाऊन द्या ना तू एकटाच खातो सगळ्या दुन्याचं यादी जर काढली आरक्षणाची दिल्यापासूनची तर सगळं तूच खाल्लेलं आहे बाकीच्यांना तू पाच टक्के सुद्धा खाऊ दिलं नाही त्यापैकी तू तू शिकूच नको लोकाला आता तुझ्या ओबीसी बांधवा सुद्धा माहीत झालं तू किती कलाकार आहे तुला फक्त ती एक विदूषकाचे टोपे घालायला पाहिजे नाकाल दोन तीन काळी टिपके लावले पाहिजे तू आहे आणि एक एक एकीकडे तुमचं आंदोलन तुमच्या मागण्या सरकारला माहिती आहे आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे दुसरीकडे कायदा झाल्यानंतर आता ठिकठिकाणी सरकारच्याच काही नेत्यांकडनं कार्यकर्त्यांकडनं सेलिब्रेशन केले जाते गुलाल उधळला जातो कसं बघतं तुम्ही या सगळ्या दोन गोष्टींकडे नाही आता ते उधळणारच ना बघा त्याच्यावर आमचं म्हणणंच नाही आमचं म्हणणं सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचं काय ते का आज विषय नाही घेतला कारण आंदोलन त्यासाठी सहा महिन्यापासून सुरू तुम्हाला बाकीचं काय करायचं करा त्याची करा। काय देणं घेणं नाही आम्हाला आम्हाला माहिती तुम्ही ते कशसाठी दिले राजकारण डोळ्यासमोर ठेवून दिले का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिले पण करोडो मराठ्यांना ते पसंतच नाहीये तुम्ही कुठे शंभर दीडशे जण उड्या सगळे सोयरींच्या संदर्भात आंदोलनाच्या पलीकडे जाऊन टाइम बॉन्ड चर्चा सरकारशी केली तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का जर सरकारनं तसा प्रस्ताव दिला तुम्ही तसं सरकारला प्रस्ताव देत आहेत का कोण म्हणलं नाही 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 आता आमचं आता आमचं दादा उद्या सगळं ठरणार था। आज उपयोग नाही उद्या समाजासमोर सगळं ठरणार आंदोलन कसं काय करायचं किती तारखेपासून सुरू करायचं याच्यावर उद्या फायनान्स कामवरता बघणार आणि दानका सुरू नाही मागच्या वेळेस जसं तुम्ही बीडच्या सभेनंतर एल्गार सभेनंतर सांगितलं होतं की सरकारला काही अवधी दिला होता तसं आणखी काही तुमच्या डोक्यात आहे का विचार आहे का किंवा अवधी नाही ना अवधी नाही यावा आणि हा विषय तातडीनं मार्गी सरकार डोळे अध्यक्ष अधिवेशन होऊन गेलं ना आता कसल्याच अवधी फौदी यांना घेतलं घेतील घेतील वाटलं होतं समाजाच्या बाजूनं असल समा अधिवेशन समाजाच्या न्यायासाठी असतं समाजाला हक्क मिळावा म्हणून असतं समाजाचा फायदा झाला पाहिजे जनतेचा फायदा झाला पाहिजे याच्यासाठी अधिवेशन असतं विशेष अधिवेशन आणि एक बाजू घेऊन तीस दामटीता तुमचंच गोडधाम टिझा मोकळं झालात आशानं कुठं राज्यातली जनता सांभाळाला निघालेलं सिद्ध करताय का आशानं काय महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघाचं म्हणजे सगळ्या बारा महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे लोक तिथे येऊन हा निर्णय एकत्रितपणे केलेला आहे एकमतानं केलेला आहे आणि तुम्ही मात्र त्या सगळ्यांच्या विरोधात एकच आपली भूमिका मांडताय याबद्दल मग एक वेगळं चित्र समाजामध्ये निर्माण होऊ शकतं का ते कुठं बारा कोटीचं नेतृत्व करते सगळेजण मिळून कुठं करते करायचा चान्स दिलता जनतेनं त्यांना वाटलं होतं आमच्या पोरांचा विषय मांडतील व्याकरांचा विषय मांडतील आमच्याच गोरगरीब मराठ्यांच्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापासून मोठे झाले आणि आज आमच्याच विरोधात आहेत सगळे आता आमच्याही लक्षात आलं नेतृत्व आपण करायला चान्स दिला मायबाप या मायबाप मराठ्यांनी त्यांच्याच पोरांच्या विरोधात उतरले मराठा विरोधी निघाले सगळेच या मराठ्यांच्या लक्षात आलं या मराठा विरोधी आहेत सगळे म्हणजे तिथपर्यंत आमच्या मतावर जायचं आणि तिथे गेल्यावर त्यांची बाजू घ्यायची वा रे मराठ्यांचे नेते आमदार आणि मंत्री म्हणजे मतं मराठ्यांची घ्यायची आणि बाजू त्यांची मांडायची वा त्यांच्या तोंड हात फिरायला गे वा वा खूप मराठ्यांना खास लोक लागलात तुम्ही आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही चूक केली पुढं करू नका आपल्या पोहरांच्या बाजून येत ना ते आपले हे असली असले नको हे आपल्याच नरड दाबणारे नको आपल्याला उद्या ठरल ना आता उद्या समाज ठरवतात तुम्ही आणि मराठा समाज या निर्णायक टप्प्यावर आलात का की आता कुठला तरी राजकीय निर्णय मराठीने घेतला पाहिजे नाही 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 कोणीकडं बे नको जायला आपला विषय भरकटून विषयांतर नको व्हायला तो मार्ग आपला नाही आहे परंतु आपल्यासाठी जे उठले नाहीत ते मात्र आपल्या मराठा विरोधी आहेत कारण आपल्यामुळे तिथं गेले आणि तिथं जाऊन आपल्या कोण बोलायचं तर त्यांचे कोण बोलायला लागले म्हणजे सरळ सरळ यांनी मराठ्यांचा विश्वासघात केलेला की विश्वासघात विश्वासघातकी सगळ्याचे सगळे यांनी विश्वासघात केला मोठे आपल्या मतावर झाले तिथं गेले आणि तिथं गेल्यावर आपल्याला वाटलं तर आपल्या बाजून बोलतील तर तिकडून बोलले मग हे आपले कसे यांना आपल्या दारात उभा करायचं कसं यांना आपल्या घरात घ्यायचं कशामुळं आपल्या पोरांना औषध यांनी पाजलं पाहिजे म्हणून घरात घ्यायचं काय यांना पिढ्यांना पार हे मोठे होऊन बसले आणि आज आपल्या लेकरं मोठे होतील त्या बाजूनं बोलायचं तर तिथं आपल्या बाजून न बोलता त्यांच्या कोण बोलायला लागले की आम्हाला त्यांची गरज आहे आणि मराठ्यांची गरज नाही आणि मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठे झाले कसं काय मग तुम्ही आता उद्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचे ज्यांना शक्य ते येणार आहेत उद्या बारा वाजता बैठक घेऊ उद्या ठरवतो आता आम्ही आंदोलन काय करायचं आणि कसं करायचं तो तोपर्यंत मराठा समाजाने शांत राहा सगळ्यांनी कोणी आंदोलन करायचं नाही हे उद्या त्याला आपली दिशा ठरल्याच्या नंतर बिनधास्त आंदोलनाला लागायचं बिनधास्त कारण राज्य आपले बघूयात आता हे अंमलबाजीवणी कस काय करीत नाही बरं पाटील सर बच्चू जे आहेत अनेकदा शिष्टमंडळामध्ये तुम्हाला भेटायला आले होते तुमच्या पायी दिंडीच्या पहिल्याच दिवशी पायी दिंडीमध्ये सुद्धा सहभागी झालेले होते त्यांनी आज असं म्हटलं की मराठा म्हणून आरक्षण देणं सोय